ते पक्षामध्ये आहेत का नाही त्यांनाही माहीत नाही, आम्हाला तर माहीतच नाही. पण उगं मी पक्षात आहे, मी अमका आहे, मी तमका आहे, बाडा महाराजन पक्षामध्ये पदं घ्यायची आणि त्या पदाचा उपयोग स्वतःसाठी, स्वतःच्या फायद्यासाठी करायचा, अशामध्ये काही कार्यकर्ते असतात.
निष्ठावंतांचा युवा संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय सांगाल काका, काय पहिली प्रतिक्रिया?
निष्ठावंताचा कशासाठी? <laughs> आज या ठिकाणी आमचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते गायकवाड, काय नाव त्यांचं, पवन गायकवाड यांनी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचा आज आपल्या तालुक्यामध्ये या जवळजवळ बारा शाखेचं उद्घाटन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे युवक काँग्रेस अध्यक्ष महबूबभाई यांच्या हस्ते ठेवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी मेळावा पण त्यांनी ठेवलेला आहे. त्याच्यासाठी आम्हाला त्यांनी आमंत्रित केल्यामुळं आम्ही आज या ठिकाणी आलेलो
ॲडव्होकेट पवन कुमार गायकवाड हे अ, दक्षिण मोहोळ मतदार अ, भागामध्ये अ, स- तुतारी गटाकडून अ, उमेदवार म्हणून, आगामी विधानसभेचे उमेदवार म्हणून त्यांच्याकडे बोलणं जाते किंवा त्यांच्या समर्थकाकडून काम के चालू केलेलं आहे, त्याकडे कसं बघताय?
आहे. आता कसं आहे, या अगोदर लोकसभेची निवडणूक पार पडलेली आणि त्याच्यामध्ये तुतारी चिन्ह हे सबंध महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांच्या खालच्या स्तरापर्यंत हे चिन्ह गेल्यामुळं पवारसाहेबांना दहा सीट दिले होते, त्याच्यामध्ये त्यांनी आठ सीट निवडून आले आणि एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं निर्माण झालेलं आहे.
आज या ठिकाणी मोहोळ तालुका निष्ठावंत युवकांचा संवाद मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि.
त्याच्यामुळं प्रत्येक ठिकाणी जे आता आमदारकीची निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये बरीचशी स्पर्धा लागणार आहे उमेदवारी मिळण्यासाठी. त्यासाठी प्रत्येक तरुण कार्यकर्ते, पक्षामध्ये काम करणारे कार्यकर्ते असतील, त्यांनी त्यांचं त्यांना वाटतं की आपण उमेदवारी मागावी आणि त्या निमित्तानं मग कार्यक्रमाचं आयोजन करतात आणि त्यासाठी लोकांचं एक चांगलं मत आपल्याबद्दल व्हावं या भावनेतून किंवा आपल्या मागं लोकं आहेत असं निदर्शनास आणावं अशा भावनेतून त्यांना पुढे आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळावी यासाठी तरुण सगळे धडपड करतात. त्याप्रमाणे पवन गायकवाडांचे सुद्धा नियोजन आहे.
अ, काका, नुकत्याच झालेल्या लोकसभेला मोहोळ तालुक्यातून त्रेसष्ट हजाराचा लीड मिळाला आहे, तर येणाऱ्या विधानसभेला त्याचा नक्की फायदा होईल का आपल्या शरद शरदचंद्र पवार गटाला?
नाही, आता कसं आहे, असं लोकसभेची निवडणूक याच्यामध्ये जरी आपल्याला सगळीकडे लीड मिळाला असला तरी कसं आहे, आता प्रत्येक ठिकाणी आता स्वतंत्र आमदार असल्यामुळे प्रत्येकाची ताकद प्रत्येकाच्या ठिकाणी वेगळी वेगळी लागणार आहे. त्याच्यामुळं फारसा नाही पण थोडा बहुत परिणाम होईल.
अ, काका, का कालच अ, आपल्या राष्ट्रवादी अ, शरदचंद्र पवार अ, अ, ग- गटाच्या काही पदाधिकाऱ्यांनी तुमचा कॉल व्हायरल करून अ, आप- अ, आपल्याविषयी बदनामीकारक वक्तव्य केलं, काय सांगाल आपण?
त्याने त्यांना ते पक्षामध्ये आहेत का नाही त्यांनाही माहीत नाही, आम्हाला तर माहीतच नाही. पण उगं मी पक्षात आहे, मी अमका आहे, मी तमका आहे, बाडा महाराज पक्षामध्ये पदं घ्यायची आणि त्या पदाचा उपयोग स्वतःसाठी स्वतःच्या फायद्यासाठी करायचा अशामध्ये काही कार्यकर्ते असतात. त्यामुळं त्यांनी नेहमी मला आल्यानंतर पदं मागतात. आता मला माहिती आहे गेल्या पाच वर्षामध्ये हा माणूस कधीसुद्धा इकडं फिर फिरकला सुद्धा नाही आणि त्यांचं किती वजन आहे हे आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळं त्यांचा विचार करायची आम्हाला गरजच नाही.
त्यांच्या अशाच वागण्यामुळे आपण त्यांच्या पक्षातून हकालपट्टी देखील केली होती.
केली होती पूर्वी आणि आता यापुढेही करून टाकू.
याचा फटका बसणार नाही?
नाही नाही, काय सुद्धा शून्य, उलट फायदा होईल.
शून्य टक्के, शून्य शून्य.
तर काय त्याच्यात
आणि जर आता अ, मोहोळ अ, शरदचंद्र पवार गटातून जर एखाद्यानी बंडखोरी म्हणून अपक्ष उ- उ- उभे राहिले तर त्याकडे कसं बघताय?
पण त्याचा थोडा परिणाम होणारच आहे. मी मगाच सांगितलं की अनेक जण इच्छुक आहेत, प्रत्येकाला वाटते मला संधी मिळावी, त्याच्यामुळं बरेचसे तरुण काही कार्यकर्ते आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न चाललेला असतो.
मोहोळ विधानसभा ही अ, शरदचंद्र पवार गटाला उमेदवारी मिळेल का? म्हणजे महाविकास आघाडीकडून महाविकास
आमच्याकडेच आहे मतदार, आमच्याकडेच मतदारसंघ आहे तो,
आमचंच हे आहे ना, आमचंच जागा आहे इथे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचा अधिकार आहे इथल्या जागेवर, असं आहे.
मतदारसंघ आमच्याकडे आहे तो.
अ, का- काका, का- कालच तुमच्या दक्षिण अ, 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 दक्ष- दक्षिण दक्षिण भागामध्ये आमदार यशवंत माने यांनी तब अ, अ, तब्बल दोन ते तीन कोटीच्या का अ, विकास कामाचा अ, शुभार अ, आठ कोटीचा अ, विक- विकास कामाचा शुभारंभ देखील केला.
आठ कोटींच्या.
कसं पाहता आपण तुमच्या अ, दक्षिण भागामध्ये?
ते आता सुरुवातीला गेल्या पाच वर्षामध्ये यशवंत माने यांना आम्ही त्यांना उमेदवारी दिली आणि त्यांना निवडून पण आणलं. मी एकट्यानं नाही, पण सगळ्यांनी प्रयत्न केला, ते निवडून आणलं. आणि निवडून निवडून आणल्यानंतर त्यांनी बरीचशी कामं आमच्या भागामध्ये केली. त्याप्रमाणे मला वाटतं या निवडणुकीपूर्वी दोन चार एक पाच सात रस्ते मंजुरी दिली होती. पण हां आता काय झालं की त्यांच्यामध्ये आमच्यामध्ये फूट पडली.
महाविकास आघाडीने.
ते अजितदादा गटाकडे गेले, आम्ही साहेबांच्या गटाकडे राहिलो. त्याच्यामुळं थोडंसं.